आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. शासनानं अठरा हजार पाचशे रुपये जाहीर केलेली मदत तुटपुंजी, शेतकऱ्यांचा सरकार विरोधात रोष. हेक्टरी पन्नास हजार सरसकट कर्जमाफी, रब्बी हंगामासाठी लागणारे बी बियाणे मोफत द्या, शेतकऱ्यांच्या मुलांची शैक्षणिक फी माफ करा, शेतकऱ्यांची मागणी. राज्यासह मराठवाड्यात पावसानं अक्षरशः धुमाकूळ घातला. ढगफुटी सदृश पाऊस आणि अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं. या पावसामुळे सर्वाधिक नुकसान हे नांदेड जिल्ह्यात झालंय. साडेसहा लाख हेक्टरहून अधिक पिकांचं नुकसान नांदेड जिल्ह्यात झालंय. राज्य शासनानं नुकसानग्रस्तांसाठी पॅकेज जाहीर केलंय. कोरडवाहू शेतकऱ्यांसाठी हेक्टरी अठरा हजार पाचशे रुपये अनुदान जाहीर केलंय. शासनानं जाहीर केलेल्या या अनुदानाला शेतकऱ्यांना आता विरोध करायला सुरुवात केली आहे. एका एकरमध्ये बियाणाची पेरणी करण्यासाठी जवळपास वीस ते पंचवीस हजार रुपये खर्च येतो आणि शासन फक्त अठरा हजार पाचशे रुपये हेक्टरी मदत देत असल्यानं ही मदत अत्यंत तुटपुंजी असल्यानं शेतकरी आता शासनाविरोधात रोष व्यक्त करत आहे. शासनानं वीस हजार रुपये हेक्टरी अनुदान द्यावं, सरसकट कर्जमाफी करावी, रब्बी हंगामासाठी शेतकऱ्यांना मोफत बी बियाण्यांचं वाटप करावं, त्याचबरोबर विद्यार्थ्यांची शैक्षणिक फी माफ करावी अशी मागणी आता शेतकऱ्यांनी केली आहे.
बोला. अ, राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी मदत जाहीर केली आहे. कसं काय?
राज्य सरकारने हेक्टरी जी मदत जाहीर केली आहे कोरडवाहू शेतकऱ्यांना अठरा हजार पाचशे, पण तुम्ही खर्चाचा जर हिशोब लावला तर एक एकरला वीस हजारच्या वर खर्च येतो. पाच ते सहा हजार रुपये सोयाबीनची बॅग आहे, दोन हजार रुपयाचा खताचा थैला आहे, ट्रॅक्टरचा खर्च आहे, त्याची ना नांगरणी आहे, वखरणी आहे, सगळं जर कॅल्क्युलेशन जर केलं तर ही केलेली मदत शेतकऱ्यांना अजिबात परवडणारी नाही. खरं तर शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये अनुदान द्यायला पाहिजे होतं. त्याचबरोबर आता कर्जमाफीचा विषय आहे, कर्जमाफीसुद्धा शेतकऱ्यांची सरसकट केली पाहिजे. शे शेतकऱ्यांच्या लेकरांच्या शैक्षणिक शुल्क जे आहे ते सुद्धा शुल्क माफ केलं पाहिजे. शेतकऱ्यांना शेती परवडणारीच नाही, पण शेतकरीच असा आहे की जो जुगारासारखा डाग जो खेळतो, त्याला जुगार म्हणतो आपण, तसा डाग फक्त शेतकरी खेळतो तो डाव, पण त्या डावावर सुद्धा पावसानं जे पावसाचं जे संकट आलं, आसमानं जे संकट आलं, त्याच्यावर सुद्धा आता शेतकऱ्यांना या सरकारने केलेली ही जी मदत आहे ती अत्यंत अल्प आहे. शेतकऱ्यांना आज घडीला पूर्ण कुटुंब, सगळं लेकरबाळं, सगळं शेतबाळं, सगळं आयुष्य उद्ध्वस्त झाल्यानंतर आज शेतकऱ्यांना ही दिलेली मदत अगदी तुटपुंजी आहे. या मदतीने शेतकऱ्याचं काहीच होणार नाही. शेतकऱ्याचं कंबरडं अक्षरशः मोडलेलं आहे, शेतकरी पुन्हा उभा राहू शकणार नाही अशी परिस्थिती आहे. त्यामुळे शासनाला विनंती आहे, हेक्टरी पन्नास हजार रुपये अनुदान द्यावं, सरसकट सातबारा कोरा करावा, शैक्षणिक शुल्क माफ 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 करावं. शेतकऱ्यांना जे आता यावेळेस बियाणं देणार आहे ते पूर्णतः अनुदानित बियाणं द्यावं, मग हरभरा असेल, टाळके असेल, तरच शेतकरी परवडेल, तरच शेतकरी जगेल, असं आमचं स्पष्ट मत आहे.